सध्या दुष्काळाची तीव्रता मोठ्या प्रमाणात जाणवत असताना खटाव तालुक्यात उरमोडीचा पोट कॅनल पोट कॅनलचं काम सुरू आहे आणि त्याच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या बांधावर पाणी पोहोचवण्याचं काम शासनातर्फे सुरू आहे. मात्र शेतकऱ्यांच्या परवानगीशिवाय आणि शेतकऱ्यांना कोणताही मोबदला दिल्याशिवाय या ठिकाणी शेतकऱ्यांच्या उभ्या पिकातून चर खणण्यात आलेली आहे. काही ठिकाणी शेतकऱ्यांची पाईपलाईन फोडलेली आहे. या संदर्भात मनसेच्या जिल्हाध्यक्षांनी म्हणजे धैर्यशील पाटलांनी या ठिकाणी येऊन स्वतः पाहणी केली. पाहूया सविस्तर बातमीच्या माध्यमातून.
खटाव तालुक्यातील उंबर्डे या गावातील शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसान प्रकरणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील हे थेट त्यांच्या बांधावर पोहोचले. यावेळी त्यांनी उंबर्डे या ठिकाणी होत असलेल्या उरमोडी पोटकालव्याच्या कामाची पाहणी केली. स्थानिक आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या समस्या जाणून व ऐकून घेतल्या. त्यामुळे त्यांनी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधत त्यांची हजेरीही घेतली. मात्र हे काम सांगलीच्या एका ठेकेदाराचं असल्याचं सांगत पाटबंधारे विभागानं आपले हात झटकले. घटनास्थळी झालेल्या प्रत्यक्षदर्शी पाहणीनुसार उरमोडी प्रकल्पाचा पोटकालवा शेतकऱ्यांच्या थेट बांधावर पाणी पोहोचवणार आहे. त्यानुसार सदर ठिकाणी जेसीबीच्या सहाय्यानं पाईपलाईनसाठी चारी खणण्याचं कामही मोठ्या प्रमाणात सुरू आहे. मात्र गेल्या काही दिवसांपूर्वी संबंधित कामाच्या ठेकेदारानं केलेल्या सर्वेनुसार काम न करता थेट शेतकऱ्यांच्या उभ्या पिकातून पाईपलाईनसाठी चारी खणण्याचं काम केलंय. शेतकऱ्यांना या प्रकाराची काही एक कल्पना नव्हती. त्याचप्रमाणे खटाव तालुका हा मोठ्या प्रमाणात दुष्काळग्रस्त आहे. चारी खणताना शेतकऱ्यांच्या शेतात पाणी देण्यासाठी असणाऱ्या पाईपलाईन देखील फुटल्या आहेत. परिणामी स्थानिक शेतकऱ्यांना पिण्याचं पाणी देखील काही दिवसांपासून उपलब्ध होऊ शकलं नाही. याबाबत कोणत्याही प्रकारची नुकसान भरपाई पाटबंधारे विभाग किंवा संबंधित ठेकेदारानं दिली नाही. त्यामुळेच दुष्काळाच्या परिस्थितीत उरमोडी पोटकालव्याचं काम नियमित सर्वेनुसार न करता शेतकऱ्यांच्या उभ्या पिकातून करण्यात आलं. त्यामुळे ठेकेदाराच्या कामाची चौकशी व्हावी, उभ्या पिकातून पाईपलाईन खणताना शेतकऱ्यांचे झालेले नुकसान संबंधित विभागानं भरून द्यावं अशी मागणी स्थानिक शेतकऱ्यांच्या माध्यमातून करण्यात आली आहे.
मग हे काम काम कोणाला दिलंय तुम्ही? हे काम कोणाला दिलंय तुम्ही? ऐका ना मुलानी साहेब, ते शेख कॉन्टॅक्ट कुठं आहे त्यांना पाठवून द्या इथं. इथं आम्ही घटनास्थळी आलोय. आठ दिवसा पाच सात दिवस झाले तुम्ही तिथं पाईपलाईन केलेली आहे. ते शेतकऱ्यांच्या पाईपा फोडलेल्या आहेत, भर पिकातून चर काढलेले आहेत, शेतकऱ्यांची पिकं वाळायला लागलेत. म्हणजे एक तर खटाव तालुका आपला दुष्काळी भाग आहे, त्याच्यामध्ये जर ही असली परिस्थिती म्हणजे शेतकऱ्याला आत्महत्या करायला लागेल मुलानी साहेब.
बरोबर आहे सर, तुमचं ऐकून आहे.
शंभर टक्के पण दुष्काळीसाठी करा की आम्ही नाही म्हणत नाही. तुम्ही शंभर टक्के पाईपलाईन अहो पिकातनं काढलेली आहे. नंबर एक, नंबर दोन, इथून तिथून सगळ्या त्यांच्या पायपा फोडलेल्या आहेत. आठ दिवस झालं, पायपा जोडून दिल्या पाहिजेत ना लवकर. हा, लवकर फोन करून त्यांना आम्हाला सांगा निरोप काय होतंय ते.
दिवस झालं पिण्याच्या पाण्याचा प्रश्न झालाय. ते उरमोडीवाल्यांनी चर काढून ठेवली पाईपलाईन करण्यासाठी, आणि ती चुकीची पाईपलाईन बी चुकीची चालली आहे. पहिलं सर्वे झालं त्या पद्धतीनं नाही, आता त्यांच्या मनानं ते चालवतात, इकडून घाला तिकडून घाला.
त्यांनी टोला टोली उत्तर दिली, आज येईल मशीन, उद्या येईल मशीन. पण मशीन काय दोन चार दिवस त्यांनी तर काय पाठवलंच नव्हतं. ज्या पाईपलाईन जी फुटलेल्या त्यांचं त्यांनी लिकेज काढूनच दिलं नाही. त्यामुळे पाण्याचा प्याचा प्रॉब्लेम मोठा झाला. आणि मेन म्हणजे पिकासून पाणी पाजता आलं नाही. पिकातून मधून त्यांनी लाईन काढलेली.
एक तर पिकाला पाणी आहे कमी, कसं कसं माणसं पाजतात.
हा गुरसाळ रस्त्याच्या खालचं दारं काढले, त्याच्या माथ्यावर ज- दोन अडीच तीन एकर जमीन राहिली. परत दुसरं दारं खाली काढलं, त्याच्यावर तर दोन अडीच तीन एकर जमीन उराव राहिली. त्यामुळे शेतकऱ्यांनी कशी पाजायची? आज तुम्ही स- सरळ स- संप हिथं पाट काढला तर इकडं बाजू वड्यापासून भिजतंय. तसं हिथनं जर त्या घरापाशी नेला, कोपऱ्यावर पाईपलाईन नेली असती तर तू कडं वडा वड्यापासून भिजलं असतं. त्या वरलाकडल्या दोन एकर मालकानं काय केलं पाहिजे आता?
आज आम्ही खटाव तालुक्यातील उंबरठे या गावी आलोय. आम्ही शेतकऱ्यांच्या आम्हाला गेल्या आठ दिवसापासून तक्रारी येत होत्या, म्हणून आम्ही घटनास्थळी आज भेटायला आलो. भेटायला आल्यानंतर इथली परिस्थिती पाहिली आम्ही, तर उरमोडीचं पाईपलाईनचं काम आहे, चांगलंच काम आहे, झालंच पाहिजे हे आमचं मत आहे. पण हे अशा पद्धतीनं काम करणं हे चुकीचं आहे. आता आम्ही पाहणी केली असता ह्याच्यामध्ये त्यांनी भर पिकातून चर खाणलेले आहे, नंबर एक. नंबर दोन, मोठ्या मोठ्या पाईपलाईन फुटलेले आहेत. नंबर तीन, कुठल्याही शेतकऱ्याला त्या संबंधित ठेकेदारानं विचारात घेतलेलं नाही. कुठंही कसंही त्या पद्धतीनं मोठे मोठे दगड टाकलेले आहेत, मुरुम टाकलेला आहे. किती मोठी शेतकऱ्याची नुकसान केलेले आहे, त्या शेतकऱ्याला मोबदला दिला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आज खटाव तालुका इतका दुष्काळीग्रस्त झालेला आहे, दुष्काळी परिस्थिती आहे तालुक्यातली. असं असताना जे हाता हातापायाला आलेली थोडीशी पिकं होती त्या पिकातनं ह्या महाशयांनी चर काढल्यामुळं आज ती पिकं जळून चाललेली आहेत. आठ दिवसापासून संबंधित शेतकरी वारंवार त्या संबंधित मुलांनी म्हणून कोण आहे त्यांना फोन करतायत की बाबा तुम्ही ते पाईपलाईन फोडलेले आहेत त्या दुरुस्त करा, ते रस्ते आमच्या शेतामध्ये जे तुमचं मुरुम पडलेलं आहे, माती पडलेली आहे त्याची विल्हेवाट लावा. मी आपल्या माध्यमातून आज सांगतोय, यांनी ह्यात लवकरात लवकर यांची यांनी यात सुधारणा करावी, नाहीतर येणाऱ्या आठ दिवसामध्ये आम्ही संबंधित उरमोडी ऑफिसवर भव्य आणि तीव्र पद्धतीचं आंदोलन करणार आहोत.
आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.